नमस्कार. हा एक लेख मी नुकताच लिहिलेला, मला सुचला, तो मी लिहिला, आपणास वाचून दाखवतो. या माझ्या लेखाचं नाव आहे काढा नवीन म्हणी, आणखी नवीन म्हणी काढा. <coughs> तर असा लेख हा माझा लेख. आरोग्य चांगले राहावे म्हणून काय खावे आणि काय खाणे टाळावे याबद्दल बरीच वाक्य ऐकू येतात, वाचायला मिळतात. उदाहरणार्थ, रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून कायम दूर राहा असं वैद्यकशास्त्र म्हणतं, म्हणजे तशी म्हण आहे. याचा अर्थ असा की नियमित सफरचंद खात राहिलं तर आपल्याला कधीच काही होणार नाही, डॉक्टरकडे जायची वेळच येणार नाही. पण आता या वरील म्हणीचा जर विनोद म्हणून शाब्दिक अर्थ काढला तर कशी गंमत होते बघा. एक विनोद म्हणून शाब्दिक अर्थ, रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून कायम दूर राहा. समजा तुम्ही सफरचंद खात खात चालला आहात आणि तेवढ्याच समोरून एक डॉक्टर यायला दिसली की लगेच आपण काय करायचं, थोडं लांब जायचं, थोडं दूर उभं राहायचं, कारण तिथं लिहिलंच आहे की सफरचंद खा आणि डॉक्टरपासून कायम दूर राहा. मग डॉक्टर निघून गेले की पुन्हा आपलं सफरचंद खात खात पुढं चालायचं. आता समजा एखाद्या अपार्टमेंटमध्ये आपण पाच नंबर फ्लॅटमध्ये राहतो आणि सहा नंबरच्या फ्लॅटमध्ये एक डॉक्टर त्याच्या बायको मुलासोबत राहतो. मग काय करा, मग तर कडच लागली की. अहो तुम्ही समजा दररोज घरात सफरचंद खाता, इतके सफरचंद खाऊन देखील डॉक्टर बाजूलाच आहेत की, बाजूलाच राहतात, ते कुठं दूर गेले? मग सफरचंद खा आणि डॉक्टरपासून दूर राहा ही म्हण कशी समजावी? त्यात पुन्हा कळस म्हणजे समजा त्या डॉक्टरनी तुम्हाला सफरचंद खाताना पाहिलं तरी ते दूर जाणार नाहीत, उलट तुमच्या जवळून ते तुम्हाला शाबासकीच देतील. रोज सफरचंद खाता म्हणून ते तुमची तारीफच करतील. ते तुमच्याकडे पाहून असं म्हणणार नाहीत की अरे रे माझा एक पेशंट कमी झाला राव, <laughs> असं वाटणार नाही त्यांना, कारण डॉक्टर म्हणजे अफाट ज्ञानाचे आणि विशाल मनाचे प्रतीक आहेत. असो, त्यामुळे ही जी म्हण आहे ती आपल्याला फार आवडते. अशा सर्व प्रकारची फळं खात जावीत असा त्याचा अर्थ निघतो, ज्ञान मिळते. आणखी काही नवीन म्हणी तयार कराव्यात आणि त्या म्हणी सर्वत्र प्रसारित कराव्यात, म्हणजे समाजातील लोकांना उपरती होईल. आता ही म्हण तर झालीच, रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून कायम दूर राहा, अगदी उत्तम बोधभरत अशी म्हण आहे ही. आणखी काही म्हणी काढाव्या. समजा रोज दारू प्या आणि डॉक्टरच्या दवाखान्यात कायम मुक्काम करा, अशी एक म्हण काढावी. दुसरी म्हण, रोज सिगरेट प्या, गुटखा तंबाखू खा आणि आपला पूर्ण पगार डॉक्टरला द्या. <laughs> आता तिसरी म्हण, रोज तेलकट तुपकट खा आणि डॉक्टरच्या सहवासाचा कायम लाभ घ्या.
आता ही चौथी म्हण काढा. पथ्य करणे टाळा, औषधं गोळ्या गोळ्या घेणे टाळा आणि मग डॉक्टरच्याच घरात कायम पेईंग गेस्ट म्हणून राहा. <laughs> या आणि अशा म्हणी सगळीकडे स्प्रेड करा आणि मग कहा पहा काय परिणाम होतो.